काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
भारूड म्हणजे बहुरूड. एकनाथ महाराजांनी या भारुडाची पेरणी केली आहे. प्रांता प्रांतातून हे भारूड पोहोचवलं आहे. आणखीन हिंदीतून सुद्धा हिंदी भजनं भारूडं एकनाथ स्वामींनी लिहिलेली आहेत आणि अध्यात्म सांगितलं आहे. भारूड म्हणजे भारुडातनं अध्यात्म सांगितलं जातं. आणखीन त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकाराची जी काही जडणघडण केलेली असते त्यामध्ये अर्थ असतो, फक्त तो रसिकाने अर्थ करून घ्यायचा असतो. संत तुकाराम महाराजांनी भारुडं लिहिली, ज्ञानेश्वर माऊलींनी भारुडं लिहिली आणि कितीतरी भारुडकार आज भारूड गातायत. तेव्हा आपण ऐकूया संत तुकाराम महाराजांचं अत्यंत प्रसिद्ध झालेलं भारूड. नाव आहे फू बाई फू, फुगडी फू आणि दमलास काय माझ्या
मध्ये मध्ये स्पीकर टाका ना, मध्ये मध्ये.
बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलासी काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
आत पोकळ बाहेर वेळू.
टाळ्या, टाळ्या.
आत पोकळ बाहेर
पाचारणे महाराजांना टाळ्यांनी साथ द्यायचा आहे, प्रतिसाद द्यायचा आहे.
वेळू.
आपण देखील त्यांच्या कलेमध्ये सामील व्हायचं आहे.
पोकळ आत पोकळ बाहेर पोकळ आत.
कला जपा, महाराष्ट्राची कला जपा.
महाराज, महाराज, महाराज.
पोकळ.
पोकळ, पोकळ किती, पोकळ किती लावलंय.
वत्सा, तुला समजलं नाही?
हो. नाही समजलं महाराज.
हे विश्व पोकळ आहे.
हा हा.
ही काष्ट्याची माळ पोकळ आहे.
ढोलकी, ढोल, हे सगळं सगळं काही पोकळ आहे. अरे
महाराज, आम्हाला सांगा भरीव काय?
भरीव?
हो.
भरीव या रसिक मायबापाचं प्रेम भरीव आहे. प्रेमाशिवाय देव सुद्धा नाही. हे प्रेम जिथे आहे तिथे देव आहे. म्हणून हात पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू.
हात पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू. हात पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू.
आणि म्हातारपणी नवरा केला तोही पोर खेळू. आता फुगडी.
फू बाई फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
काजळ्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका.
काजळ्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका. काजळ्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका.
काजळल्याली, काजळ.
वा वा, काय घुसताय का तुम्ही?
लोकसंगीतातूनच शास्त्रीय संगीताची निर्मिती बैठक त्याला आहे. शास्त्रीय संगीताला असं म्हटलं जातं. काजळल्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका. म्हणजे टिकली तर टिकली, नाही तर हुकली, बाथरूम मध्ये जाऊन चिकटली. काजळल्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका.
काजळल्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका. काजळल्याली कुंकुल्याली टिकली दावी लोका.
देवाजीचा संग नाही रंग झाला फिका, आता फुगडी.
फू बाई फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
हरी हरी. नवी नवी नवरी तवा शेवरीवाणी लाज.
नवी नवी नवरी तवा शेवरीवाणी लाज. नवी नवी नवरी तवा शेवरीवाणी लाज.
हो, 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 हो. नवी नवी नवरी शेवरीवाणी लाज. नवरीची गोष्ट आठवली, डोळ्यापुढे मांडव डोलू लागला महाराज. मांडवात भगिनीचा तांडा कुदबुदू लागला. नेमका स्वर ते कानावर आलेला महाराज, नेमका स्वर तो कानावर आलेला आहे महाराज. भगिनींच्या तांड्यानं, भगिनींच्या तांड्यानं आगळी आणि वेगळी नावं घेण्याची स्पर्धा सुरू केली आहे म्हणे. प्रथमतः भेंडे काकूला नाव घ्यायला हाक मारलं जात. या मांडवामध्ये भगिनीने ठरवलं की आपण आता उखाणे घ्यायचे, म्हणजे नावं घ्यायचे. पण भेंडे काकूला आणि सर्वांना सांगण्यात आलं की नाव हे विनोदानं घ्यायचे, मात्र तसं नाव घ्यायचं नाही. भेंडे काकूला पाचारण केलं जातं.